आलेल्या सर्व भाविक भक्तांचे आम्ही हार्दिक हार्दिक स्वागत करत आहोत.
नमस्कार मंडळी, Aamcha kokan या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज माघी गणेश जयंती. गणेश जयंतीच्या आपणा सर्वांना खूप खूप मंगलमय शुभेच्छा. गणपती बाप्पा आपल्या सर्व इच्छे मनोकामना पूर्ण करो, आपलं उदंड आयुष्य देवो. तर मी आता इथे साईनाथ नगरला आलो आहे. माघी गणेश जयंती निमित्त इथे गणपती बाप्पांचे इथे स्थापना होते. तर मी आता आपल्याला दाखवतो. तर इथे मी आता साईनाथ नगरला इथे आलो, पोचलो. इथे इथे माघी गणेश जयंती निमित्त गणपती बाप्पाचं इथे आगमन होतं, स्थापना केली जाते. हे आपण पाहू शकता. इथे गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत.
स्वाहा कामाक्षी देवी स्वाहा, कामाक्षी देवी स्वाहा, वास्तुमंगल देवताय स्वाहा, अन्नपूर्णाय अच्युताय स्वाहा. अशी वरती ठेव. ओम भूर्भुवः ओम महाओम जपांत संभर्वोम चंद्रानमंगल देवताय स्वाहा, वास्तुमंगल देवताय स्वाहा. ओम शांती शांती शांती. स्वाहा.
रहिवासी हितचिंतक विनंती आहे, त्यांनी सर्वांनी आज महाआरतीसाठी ताबडतोब हजर होण्याची कृपा करावी.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपादयाची, सर्वांगी सुंदर उठते जोराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नखचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभा शोभरा, सुंदर देणे पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ वक्र सुंदर नैना, दास रामाचा वाटपारी सजना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे, सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लवतव देवी विक्राळा ब्रह्मांडी माळा, वेशे कंठे काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी माळा, ते दुनिया जल निर्मळ वाही धुळधुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ गौपुर गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरा, भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उजळण दिगंत निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेलाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ गौपुर गौरा. जय देव जय देव जय जय सागर मंडन भय केले, नामादी अवधीत हर हर सापडले, विश्वासुरपणे वाचन केले, निळाकंठना प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ गौपुर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर परिवर्तन सुंदर वदनारी, पंचानन मनमोहन मंगल सुखकारी, शतकोटी देवी वाचे उच्चारी, रघुकुल टिळक राम दास अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ गौपुर गौरा. जय देव जय देव. योगे 28 व्यवहारी उभा, वामांगे रुक्माई निजदेव शोभा, पुंडलिकाक्ष भेटे परब्रह्मालेखा, चरणी वाहे भीमा उद्धरी गंगा. जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा, आईचा वल्लभा भावे जीवलगा. जय देव जय देव. तुळसी माळा गळा करते मुकुटाटी, हाते पीतांबर कस्तुरी ललाटे, देवा दुर्वारा नित्य पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा. वल्लभा आईचा
पावे जीवलगा जय देव जय देव. एकी भक्त जन एकी ओ साधू जन एकी चंद्रभागे मध्ये स्नान करते दर्शन वेळा मात्र काय हो मुक्ती. नामदेव माधवासी नामदेव भावे हो जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा भावे जीवलगा जय देव जय देव.
दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी.
वारी वारी जन्म स्मरणाचे वारी हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय
जय देवी जय देवी शिवनात्मक मूर्ती दत्त हजारा.
त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा नेती नेती शब्द नये अनुमाना सुरवर मुनिजन योगी समाधी ध्याना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता ओ स्वामी अवधूता आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. सभाय अभ्यंतरी तू एक दत्त अभाग्यासी कैसी करे नाही मात पराई परतले ते ते
जन्म मरणाचा पुरला ते अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता ओ स्वामी अवधूता.
आरती ओवाळी तारली भवचिंता. जय देव.
चरणार जगळे नवनाथा विसावा भक्ता विसावा आरती साई बाबा. जाळूनी आनंदा कटारोटी राहे गंगा मोक्ष जन दावे निज डोळाचे रंग डोळाचे रंग आरती साई बाबा. जया मनी जैसा भाव तया तैसा अनुभव दाविसी दया गाना असे तोरे माव तोरे माव आरती साई बाबा. आरती साई बाबा. नारायण
वा
नारायण देवा दयाला
सत्यनारायण देवा. पंचारती ओवाळो पंचारती ओवाळू श्रीपती तुझ भक्ती भावा,
श्रीपती तुझ भक्ती भावा.
जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा.
जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा. विधियुक्त पूजने करती पुराण श्रवण, परिमळ द्रव्यासहित पुष्पमाळा अर्पून.
शर्करा मिश्रित गोधूम चूर्ण.
भक्षण करिता
सत्यनारायण देवा. तुझला प्रार्थियले, मदांग होऊन व्रत आचरिले, त्यापासून पडून संकटी काही भोगियले. होऊन आचरिता व्रत तू, होऊन आचरिता व्रत तुवासी उद्धरिले,
तुवासी उद्धरिले.
जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा.
जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा. लीला कलावती गेली, शोभ तुझा होता तयाची नौका बुडाली.
अंगा ध्वजरायासी त्या
परिमुखांची आली. वार्ता शतपुत्रांची संचारती ओवाळो श्रीपती तुझ वाक्य भावा, श्रीपती तुझ वाक्य भावा. जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा. जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृत्या वा करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधर माधवं गोपिका वल्लभ जानकी नायकं रामचंद्र हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे मंगलमूर्ती मोरया म्हणा. मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया लंबोदर मोरया. मोरया मोरया लंबोदर मोरया. मोरया मोरया विघ्नेश्वर मोरया. मोरया मोरया विघ्नेश्वर मोरया. मोरया मोरया चिंतामणी मोरया. मोरया मोरया चिंतामणी मोरया. मोरया मोरया बल्लाळेश्वर मोरया. मोरया मोरया बल्लाळेश्वर मोरया. मोरया मोरया वरदविनायक मोरया. मोरया मोरया वरदविनायक मोरया. मोरया मोरया वरदविनायक मोरया. मोरया मोरया वरदविनायक मोरया. मोरया मोरया महागणपती मोरया. मोरया मोरया महागणपती मोरया. मोरया रे बाप्पा मोरया रे. मोरया रे बाप्पा मोरया रे. ए मोरया रे बाप्पा मोरया रे. मोरया रे बाप्पा मोरया रे. बोला गणपती बाप्पा.
युवा प्रतिष्ठान माघी गणेशोत्सव 2024 आलेल्या सर्व भावी भक्तांचे हार्दिक हार्दिक स्वागत. गणेश पूजन व सत्यनारायणची महापूजा झालेली आहे, तर थोड्याच वेळात महाप्रसाद भंडारा चालू होईल, तरी सर्व भाविक भक्तांनी त्याचा लाभ घ्यायचा आहे.
आलेल्या सर्व भाविक भक्तांचे आम्ही हार्दिक हार्दिक स्वागत करत आहोत. तसेच सत्यनारायणची पूजा व श्रींची पूजा झालेली आहे, तर सर्व भक्तांनी दर्शनाचा लाभ घ्यायचा आहे. आणि तसेच
अशा प्रकारे साईनाथ नगरला माघी गणेश जयंती निमित्त गणपती बाप्पांचे दर्शन घेतले. आणि आमचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.